राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची भर चौकात हत्या करण्यात आली आहे. पुण्यातील नानापेठेतील डोके तालमीच्या समोर वनराज आंदेकर यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्यात. इतकंच नाही तर आरोपींनी गोळ्या घालून झाल्यावर कोयत्यानेही त्यांच्यावर सपासप वार केले आहेत. या प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. वनराज आंदेकर यांच्यावर हल्ला करणाऱ्या तीन संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सध्या त्यांची कसून चौकशी सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार वनराज आंदेकर यांच्यावरील हल्ल्याप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलंय. वनराज आंदेकर यांचा खून कौटुंबिक वाद आणि पैशांवरून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. तसेच सध्या पोलिसांच्या ताब्यात असलेल्या तीन जणांची कसून चौकशी सुरू आहे. पुण्यातील नानापेठ परिसरात वनराज आंदेकर यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून गोळ्या झाडल्या. त्यानंतर त्यांच्यावर वारही करण्यात आले. आता वनराज यांच्यावर पूर्ववैमनस्यातून गोळीबार करण्यात आला असून हा गोळीबार निकटवर्तीयांकडूनच झाल्याची शक्यता वर्तवली जाते. वनराज आंदेकर यांच्या हल्ला करणाऱ्या संशयित आरोपींची नावे समोर आले आहेत. गणेश कोमकर, सोमनाथ सयाजी गायकवाड आणि तुषार कदम अशी या तिघांची नावे आहेत. गणेश कोमकर हा कुख्यात गुंड बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर यांचा जावई असल्याची माहिती समोर येते आहे.